सोन्याचे दर दिवसागणिक वाढताना दिसत आहेत आणि जवळपास सव्वा लाख रुपये तोळ्यापर्यंत असणारं सोनं या दिवाळीत कदाचित दीड लाखाच्या आसपास जाईल असं बोललं जाते. त्यातच चौदा आणि पंधरा ऑक्टोबर रोजी पुष्य नक्षत्र योग आलेला आहे. पुष्य नक्षत्र योग म्हणजे नेमकं काय आणि पुष्य नक्षत्र योगामध्ये सोने खरेदीला का महत्त्व दिलं जातं या संदर्भातला हा रिपोर्ट पाहूयात.
दसऱ्यानंतर दिवाळीतही विक्रमी सोनं खरेदी होणार. यंदा पुष्य नक्षत्राचा योग जुळला, सोनं खरेदी वाढणार. दिवाळीच्या मुहूर्तावर सोन्याच्या दरात पुन्हा वाढ. सोन्याचे दर एक लाख पस्तीस हजारांवर जाण्याची शक्यता. दसऱ्यानंतर दिवाळीलाही सोनं खरेदी धडाक्यात होण्याची चिन्ह आहेत. सोन्याचा भाव रोज नवा उच्चांक गाठतोय आणि तरीही सोनं खरेदीचा ओघ थांबलेला नाही. यावर्षी दिवाळीच्या मुहूर्तालाही विक्रमी सोनं खरेदी होऊ शकतं, कारण दिवाळीच्या दोन दिवस आधीच पुष्य नक्षत्राचा योग जुळून आलाय. चौदा ऑक्टोबरला दुपारी अकरा वाजून चोपन्न मिनिटांनी हा पुष्य नक्षत्राचा योग सुरू होतोय. तो पंधरा ऑक्टोबरला दुपारी बारा वाजेपर्यंत हा योग असेल. पुष्य नक्षत्राचं महत्त्व काय? ज्योतिषशास्त्रामध्ये सत्तावीस नक्षत्र सांगण्यात आले आहेत. यामध्ये आठव्या स्थानावर पुष्य नक्षत्र येतं. ज्योतिषशास्त्रात या नक्षत्राला अत्यंत शुभ मानलं जातं. पुष्यला नक्षत्रांचा राजा देखील म्हणतात. हे नक्षत्र स्थायी असल्यामुळे या काळात करण्यात आलेली खरेदी स्थायी आणि सुख समृद्धी प्रदान करणारी मानली जाते. या नक्षत्राचे स्वामी शनिदेव आणि अधिष्ठाता बृहस्पती देव आहेत. यामुळे पुष्य नक्षत्रामध्ये केलेलं काम शनीच्या प्रभावामुळे स्थायी स्वरूपात फायदा करून देतं, तर बृहस्पती देव त्या कामामुळे समृद्धी प्रदान करतात. त्यामुळे पुष्य नक्षत्राच्या मुहूर्तावर अनेक जण सोन्याची खरेदी करण्यासाठी उत्सुक असतील.
पुष्य नक्षत्रावर केलेली खरेदी ही अत्यंत शुभ असते. त्याचं कारण असं की पुष्य नक्षत्र हे सत्तावीस जे नक्षत्र आहेत, ज्योतिषशास्त्रात प्रत्येकाचं सत्तावीस नक्षत्रांमध्ये कोणतं ना कोणतं नक्षत्र असतं, त्यापैकी पुष्य हे नक्षत्रांचा राजा म्हणण्यात येतं. कारण पुष्य हे शनी महाराजांचं नक्षत्र आहे, त्याचे स्वामी जे आहे नक्षत्र स्वामी शनी आहे आणि पुष्य नक्षत्राची देवता ही गुरु आहे. त्यामुळे गुरु आणि शनी यांचं एक कॉम्बिनेशन किंवा दैवी असणारी एक प्रकारची संवेदना किंवा ऊर्जा ही या नक्षत्राला मिळालेली आहे. त्यामुळे पुष्य नक्षत्रावर केलेली खरेदी, मग ते सोने असो, वाहन असो किंवा कोणत्याही गोष्टी असो, ते अत्यंत चिरकाल टिकतात. कारण शनी हा चिरकाल देणारा ग्रह आहे, कोणती गोष्ट कायमस्वरूपी देणारा ग्रह आहे.
दिवाळी आधी सोन्याची खरेदी मोठ्या प्रमाणात सुरू होईल. अठरा ऑक्टोबरला धनत्रयोदशी असल्यामुळे चौदा ते अठरा ऑक्टोबर पर्यंत सराफा बाजारात मोठी हालचाल पाहायला मिळेल. गेल्या काही दिवसांपासून सोन्याच्या दरात मोठे चढ उतार पाहायला मिळत आहेत. राज्यात बावीस कॅरेट सोन्याचा दर प्रति तोळा एक लाख चौदा हजार नऊशे पन्नास रुपये, तर चोवीस कॅरेट सोन्याने प्रति तोळा एक लाख पंचवीस हजार पाचशे रुपयांचा आकडा गाठलाय. पण येणाऱ्या दिवसांमध्ये सोन्याचे भाव एक लाख पस्तीस हजार रुपयांपर्यंत जाण्याची शक्यता सोने तज्ज्ञांनी वर्तवली आहे.
सोनं खरेदी करण्यासाठी नेहमीच योग्य वेळ राहिलेली आहे. सोनं येणाऱ्या दिवसांमध्ये एक लाख पस्तीस हजार रुपयापर्यंत जाण्याची दाट शक्यता आहे. सोनं इम्पोर्ट ज्या प्रमाणाने होतं आहे, डॉलरचे वाढलेले भाव आणि जागतिक स्तरावर सोन्याची प्रचंड होत असलेली मागणी हे एकमेव कारण सोनं खरेदीला.
दिवाळीच्या मुहूर्तावर सोन्याचे दर पुन्हा वाढण्याची शक्यता दिसते आहे. महिलांचं सौंदर्याचं लेणं असलेलं सोनं आता सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर पोहोचलंय. दोन हजार चोवीसच्या शेवटी अठ्याहत्तर हजारांवर असलेलं सोन्याचा दर आता एक लाख वीस हजारांपर्यंत पोहोचलेत. महत्वाची बाब म्हणजे सोन्याचे दर झपाट्याने वाढत असले तरी गुंतवणूकदारांनी सोनं खरेदीचा झपाटा लावलाय. त्याचा प्रत्यय विजयादशमीला आला. विजयादशमीच्या मुहूर्तावर गुंजभर का होईना सोनं खरेदी करण्याची परंपरा आहे. त्यामुळे एकट्या मुंबईत विजयादशमीला शंभर टन सोन्याची खरेदी झाली. आता दिवाळी ही तोंडावर आली आहे. लक्ष्मी पूजनालाही सोनं खरेदीचा नवा विक्रम नोंदवला जाईल असा अंदाज व्यक्त केला जातोय. जानेवारी दोन हजार पंचवीस पासून आतापर्यंत सोन्याचे भाव कसे वाढत गेले याची आकडेवारी पाहिली तर डोळ्यासमोर अंधारी आल्याशिवाय राहत नाही. एक जानेवारी दोन हजार पंचवीस बहात्तर हजार एकशे नव्वद रुपये, तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस अठ्याहत्तर हजार सहाशे सहासष्ट रुपये, तीन मार्च दोन हजार पंचवीस एक्क्याऐंशी हजार दोनशे दहा रुपये, एक एप्रिल दोन हजार पंचवीस पंच्याऐंशी हजार सहाशे सत्तर रुपये, एक मे दोन हजार पंचवीस अठ्ठ्याऐंशी हजार एकशे ऐंशी रुपये, दोन जून दोन हजार पंचवीस त्र्याण्णव हजार चाळीस रुपये, एक जुलै दोन हजार पंचवीस ब्याण्णव हजार रुपये, एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस चौऱ्याण्णव हजार दोनशे चाळीस रुपये, एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस अठ्ठ्याण्णव हजार चारशे वीस रुपये, एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस एक लाख दहा हजार साठ रुपये, आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस एक लाख तेवीस हजार नऊशे तीस रुपयांवर पोहोचलाय. गेल्या पंचवीस वर्षात म्हणजे दोन हजार पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत सोन्याचे भाव कसे वाढत गेले त्यावर सुद्धा एक नजर टाकूयात. दोन हजार मध्ये चार हजार चारशे, दोन हजार पाच सात हजार सहाशे अडतीस, दोन हजार दहा वीस हजार सातशे अठ्ठावीस, दोन हजार पंधरा चोवीस हजार नऊशे एकतीस, दोन हजार वीस पन्नास हजार एकशे एक्कावन्न, दोन हजार पंचवीस सत्याहत्तर हजार सहाशे. एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सोन्याचा दर सत्याहत्तर हजार सहाशे रुपये प्रति तोळा होता. यात आतापर्यंत पंचेचाळीस हजार सातशे रुपयांची वाढ झाली आहे. याचा अर्थ सोन्यात गुंतवणूक केलेल्या गुंतवणूकदारांना तब्बल पंचावन्न टक्क्यांपेक्षा अधिक नफा झालाय. महत्वाची बाब म्हणजे सप्टेंबरपासून आतापर्यंत सोन्याचे दर पंचवीस हजारांनी वाढलेत. सोन्यासोबतच चांदीनंही गुंतवणूकदारांना मालामाल केलाय. चांदीच्या किमतीत यावर्षी तब्बल पंच्याहत्तर टक्क्यांची वाढ झाली आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये चांदी एकोणनव्वद हजार सातशे प्रति किलोवर होती. आता चांदीचा दर एक लाख साठ हजार रुपये प्रति किलोवर पोहोचलाय. सुरक्षित गुंतवणूक आणि औद्योगिक मागणीमुळे सोनं आणि चांदीकडे गुंतवणूकदार आकर्षित झाले. चलनवाढीच्या विरोधात बचाव म्हणून सोन्याची मागणी वाढली. मध्यवर्ती बँकांनीही अमेरिकन डॉलरवरील अवलंबित्व कमी करण्यासाठी सोन्याची खरेदी वाढवली. त्यामुळे सोनं अजून किमतीचे किती उच्चांक गाठणार याचा अंदाज लावणं भल्या भल्यांना कठीण होऊन बसलंय. Bureau report, N D T V Marathi.